नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बातम्या ही अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आश्वासनाने सुरू केलेल्या योजना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचण्याचे काम ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस करतात त्यांना कर्तव्यवृत्तीचा सन्मान कार्यक्रमात ते बोलत होते. आश्वासन पालकमंत्री उदय सामंत यांनी दिले. ते म्हणाले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपण प्रत्येक घराघरात पोहोचण्याचं काम झाले. योजनेपर्यंत पोहोचल्याबद्दल तुमचे आभार. याचे पालकमंत्री म्हणून कौतुक करतो.
ग्रामीण भागात अंगणवाडी सेविकांना कामासाठी खूप पायपीट करावी लागते. त्या तुलनेत मिळणारे मानधन तुटपुंजे आहे. त्यामुळे सातत्याने सेविका आणि त्यांच्या संघटना मानधनासाठी मागणी करत आहेत. अंगणवाडी सेविकांच्या संघटनांना दिलेलं आश्वासन त्यांना विसर पडला का? राजेश सिंह, संघटक सचिव, राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.